हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर सकाळचा स्वयंपाक आहे, तर मम्मीनी भाकरी बनवून घेतल्या आणि भाकरी झाल्या की लगेच त्याच तव्यामध्ये कांदवणी बनवायची होती. तर पप्पा म्हणले मी कांदवणी बनवतो, त्यामुळे कांदा वगैरे कट करून दिला त्यांना. जे काही तयारी आहे तर ती सगळी करून दिली. मग पप्पा कांदवणी बनवतात. आता कांदवणी बनवायची म्हणले की कसं लोखंडाची कढई किंवा तव्यामध्येच छान लागते आणि ती पण खूप जास्त केल्यावर पण छान लागत नाही. थोडीशीच असेल तर मग ती छान अजून लागते. तर तुम्ही कांदवणी बनवता का ते मला नक्की सांगा. कधी कधी सुका कांदा पण बनवते. कांदा कसं म्हणजे कांदवणी खूप कमी असते, सुका कांदा मग मी बनवत असते अधूनमधून आणि छान पण लागतो. तर इथं मग कांदवणीची आता शॉर्ट रेसिपी आहे, तर ऑलरेडी मी अपलोड करून झाले, तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही बघू शकता. नंतर इथं मी जे काही सामान होतं तर ते ठेवायला लागले होते. मम्मी संचितला भूक लागली होती, त्यामुळे संचितला चारत बसले होते मम्मी. आणि तेल मीठ लावून अशी गरम गरम ज्वारीची असू द्या, बाजरीची किंवा कशाची पण भाकरी असू द्या, गरम गरम भाकरीला असं तेल मीठ लावलं ना तर ती छान लागते. त्यामुळं मम्मी संचितला बसले होते तेल मीठ लावलेली भाकरी चारत आणि मी इथं सगळं ठेवायला लागले होते. आणि ह्या भाकऱ्या मकीच्या. अजून मला चहा प्यायचा होता, चहा केला नव्हता, त्यामुळे माझी चालली होती खरं तर चहाची तयारी. हे सगळं इथलं आवरायचं होतं आणि मला ठेवायचा होता चहा. आणि तो संचित आहे खात खात इकडं तिकडं फिरत असतो. एका जागेला बसून संचित खायला तो संचित कुठला, संचितचं कसं खात खात सगळीकडे इकडं तिकडं सगळं फिराफिरी चालू असते. आणि मम्मी बसत असते एका जागेला आणि हा उगाच फिरत असतो. खरं तर मला मोबाईल मागायला आला होता, मला मोबाईल बघत बघत खायचं आहे म्हणत होता. मी काय म्हणलं, सकाळ सकाळी मोबाईल नाही मिळणार. लहान मुलांना कसं सकाळ सकाळी मोबाईल द्यायचाच नाही. आणि त्यातल्या त्यात आता संचितचं स्कूल पण चालू होईल, त्यामुळे मोबाईलचं जरा सवय कमीच करायची आहे. म्हणून म्हणत होता मी खाणार नाही, मोबाईल मला नाही दिला तर, असं मला ब्लॅकमेल करत होता. मग मी त्याला म्हणलं हे बघ, हे आईस क्यूब आहे, आईस क्यूब नाही आईस बॅग आहे आणि हे घे तुला खेळायला घेऊन जा आणि मग खात बस. तर नाही ऐकलं माझं आणि मला म्हणतो हे नाही, हे मी खोलूनच काढतो. तर हे थंड पण होतं खरं तर, त्यामुळे मी ठेवलं. संचित लहान होता त्यावेळेस कसं डोस वगैरे दिला की मग हे आईस बॅगने शेकलं की मग म्हणजे शेकायला बरं पडतं, त्यामुळे आणले होते. संचितच्या तसं 2-3 आहेत, इथे एक होती, नंतर पंढरपूरमध्ये पण एक आहे आणि पुण्याला पण एक होती. तर त्याच्या 2-3 आहेत त्याच्या अशा आईस बॅग. आणि इथं हा रात्रीचा भात आहे. रात्री भात जरा जास्त झाला, खाल्लाच नाही कोणी, त्यामुळे त्याला आता गरम करायचा. नंतर इथं गॅस पण बंद केला आणि एकदम थोडीशी अशी कांदवणी पण आपली तयार झाली, एकदम मस्त अशी आणि टेस्टी पण लागते, छान पण लागते. इथं मी एका साईडला ठेवला आहे चहा. चला तुम्ही या पटकन चहा प्यायला. माझं कसं सकाळचं घरात कोणच चहा पित नाही, माझ्या एकटीसाठी का असेना मी चहा बनवत असतेच, त्यामुळे आता माझ्या एकटीसाठी ठेवला होता चहा. आणि चहा पिऊन झाले की नंतर मग जेवण वगैरे असतं. जेवणाचं कसं थोडं लेट वगैरे असतं, चहा पिले की थोडंसं लेट जेवण करत असते मी. आणि चहा असतोच, चहा आता बंद करायचा आहे, बंद करायचा आहे असं नुकतंच म्हणते मी फक्त, पण चहा काही माझ्याच्यानं बंद होत नाही, पण करणार आहे मी. चहा पिलेलं तसं पण चांगलं नसतं, इतकी पण चहा प्यायची सवय नसावी. पुण्यात थंडी होते तेव्हा तर मी 3-4 वेळा तर होत होता. तसं इकडं आल्यापासून 2 वेळा होतो. सकाळी एकदा पिते आणि संध्याकाळी डायरेक्ट. संध्याकाळी कधी तर कोरा पित असते, नाहीतर कधी तर दुधाचा. तर असं चालू असतं. आणि चहाला कसं छान उकळी आलेला चहा मला प्यायला आवडतो. आणि असा कलर असा चिता डार्क असा झाला की मग चहापत्ती जरा जास्त लागते. बऱ्याच जणांचा चहा कसं करायची प्यायची पद्धत वेगळी असते. तसं मला कसा असा कडक चहा लागतो. मग आता चहा त्यामुळे मी 5-10 मिनटं तर चहाला छान उकळून घेत असते आणि मग गरम गरम पिऊन घ्यायचा. आता हे लोखंडाच्या कढईमध्ये जे कांदवणी केली तिला पण काढून ठेवायचं, नाहीतर काय होतं लोखंडाच्या कढईमध्ये टेस्ट तर येतेच, पण खूप वेळ ठेवलं की नंतर कलर चेंज होतो आणि नंतर काळं होत जातं. मग ते काळं झालं की मग ते खायला पण आणि दिसायला पण एवढं काही बरं दिसत नाही. त्यामुळे ते पण लगेच पटकन झालं स्वयंपाक तर लगेच काढून ठेवायचं. म्हणजे जेवण करायला वगैरे लेट असेल तर, पटकन जेवण करायचं असेल तर ठीक आहे, थोड्या वेळ ठेवलं तर चालतं. आता इथं मी चहा घेतला, एकटीसाठीच चहा केला होता, त्यामुळे माझ्या एकटीसाठी चहा घेतला. पातेल्यामध्ये पाणी ओतून ठेवलं, नाहीतर नंतर कडक होतं ते आणि घासायला जास्तच वेळ लागतो म्हणून. चला या पटकन तुम्ही चहा पेला. चहा प्यायला आवडत असेल तर. नंतर झालं काय, मावशी लोणचं घेऊन आले होती आणि ते लोणचं म्हणजे केलं होतं आणि तिला तेल वगैरे वाढवायचं होतं अजून, पण ते येणार होती आणि मग येणार तसंच घेऊन आली. मग आलं की सांगितलं होतं तेल वगैरे त्याच्यामध्ये थोडंसं वाढव म्हणून. मग मम्मीने काय केलं, तेल गरम केलं, गरम करून थोडंसं असं कोमट पण केलं आणि कोमट होईपर्यंत ठेवलं आणि आता मग तेल ओतायला लागले होते. आणि घरचं लोणचं एकदम छान असतं, खायला वगैरे चांगलं लागतं. आणि मम्मी एक जास्त नाही बनवत आता, म्हणजे जवळ म्हणजे खूप वर्ष झालं मम्मी आता घरी लोणचं करायचं बंदच केले. अगोदर बनवत होते, आता नाही जास्त बनवत, विकतच आणतो आम्ही. आणि त्यामुळं मावशी आपले घेऊन आले होते, आलते म्हणून. आणि एकदम छान झालं होतं. संचित तो रोज एक खातोय. आणि लोणचं कसं आंबट बघितले की सगळ्यांनाच खावं असं वाटतं. आंबट चिंच असू द्या, लोणचं असू द्या, असं बघितलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं आणि लगेच खावं असं वाटतं. मला पण आवडतं, चिंच जास्त नाही खात मी, पण लोणचं आवडतं खायला आणि एकदम छान असं होतं. मग मम्मीने बघितलं की ते तेल कमी होते का जास्त होते का, मग थोडंसं ठेवलं. मग हे इथं मग माझे आले होते, सासरे आले होते आणि ते येताना आंबे घेऊन आले होते. आणि येताना आंबे म्हणजे आंबेच घेऊन आले होते द्यायला. आणि तुम्हाला मी आता सोनक्यात होते, मी माझ्या सासरी होते तेव्हा तुम्हाला आंब्यांची झाडं दाखवली होती, कैऱ्या दाखवल्या होत्या. तर ह्या आणि आंबट कैरीचं मी चटणी पण दाखवली होती. आता ही जी आंबट कैरी आहे ना, तीच कैरी हे आंबे पिकलेत आता. मग हे सगळे पिकलेले आंबे मी साईडला काढून ठेवायला लागले होते. त्यांच्यासाठी चहा केला होता, चहा पिले. थोडंसं पावसाचं क्लायमेट झालं होतं, थोडंसं बारीक पण असा पाऊस पण यायला लागला होता, त्यामुळे जास्त वेळ काय बसले नाहीत, लगेच गेले. आणि मग हे आंबे आणलेले मी सगळे साईडला काढले. कैऱ्या पण आणलेत, कैऱ्या 3-4 कैऱ्या पण आणल्या होत्या, पण घरात आमच्या कैऱ्या कोण खात नाही, आंबे असं खातात. मग त्यामुळं आंबे तर किती खातो आता तुम्हाला काही सेपरेट सांगायची गरज नाही. सारखंच आमरस असतो, त्याच्यावरून तुम्ही ओळखलंच असेल.
आणि कधी कधी तर मी दाखवत नाही व्हिडिओमध्ये, एवढा आम्ही खातो आमरस वगैरे. आवडतो, मला पण आवडतो, पप्पांना आवडतो, मम्मीला आवडतो. आणि पप्पांचं कसं आहे, आंबे आहेत तोपर्यंत खाऊन घ्यायचं, त्यामुळं आमरस आमच्यात जास्त होतो. म्हणून मी बरेच जणांना कसं लगेच म्हणतात पण किती आंबं खाताय, किती आमरस खाताय, म्हणून मी कधी कधी तर व्हिडिओमध्ये दाखवत पण नाही आणि सांगत पण नाही केला आहे वगैरे असं तसं. कधी तर आपलं दाखवायचं. आणि मी हा आणलेला आंबा लगेचच कट केला, स्वच्छ धुवून घेतला आणि कट करायला लागले. थोडीशी असं डिझाईनमध्ये कट करावं म्हणलं. संचितला द्यायला लागले होते, संचित म्हणला मला खायचा आहे. संचितला गेल्या वर्षी आंबे वगैरे खायचं असं काही समजत नव्हतं आणि ह्या वर्षी चांगलं समजते, थोडासा मोठा झाला आहे आणि त्यामुळं आंबे खूप आवडतात त्याला. रोज 1-2 आंबा खात असतो. पप्पा रोज आंबे आणत असतात. आणि एकदा पाऊस पडायला लागला की पप्पा म्हणतात मोठा पावसाळा चालू झाला की मग आंबे नाहीत खायचे, त्याच्यामध्ये आळ्या वगैरे पडतात. आता कमी पाऊस आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचं आंबे आणि चांगले पण असतात. नंतर नंतर आंबे स्वस्त पण होतात आणि चांगले पण नाहीत मिळत. स्वस्त होते पण चांगले मिळत नाहीत. आता थोडे महाग असतात पण छान मिळतात. हे कैऱ्या पण आणल्या होत्या, मग मम्मी घेऊन चालली होती. मम्मीला म्हणलं दाखव मला, मग इथं मी व्हिडिओ काढत होते. मग मम्मीने दाखवले, बघा हे कैऱ्या तुम्ही झाडाला बघितल्या होत्या तेव्हा थोड्याशा लहान होत्या, आता अजून खूप मोठ्या झालेत आणि आंबट तर अजिबातच नाहीत, एकदम गोड अशा झालेत. संचित इथं साहेब आमचा आंबा खाऊन बसले होते आणि नंतर हा माझ्यासाठी घेतला होता, मी पण खाल्ले. नंतर भजी करायचे होते आणि इथं मटकीची डाळ बनवली होती, थोडासा भात वगैरे बनवला होता. आणि भजी कसं मिरची भजी पण करायचं होतं आणि वांगी भजी पण करायची होती. आता तुम्हाला वांगं भजी आवडतं का ते मला नक्की सांगा. मी तर करायला म्हणजे मी करायला लागले होते. बेसन वगैरे घेतलं आणि बेसन, थोडासा ओवा, थोडासा सोडा, थोडंसं मीठ, हे सगळं व्यवस्थित बेसनमध्ये ओवा थोडासा क्रश करून घातला की भजी खूप छान असे होतात. मग मम्मी बसले होते, मम्मी संचितला चारत बसले होते. संध्याकाळचं भजी बनवते खरं तर. आणि इथं भजी बनवून झालेत आपले. आणि सकाळी पण थोडे केले होते आणि संध्याकाळी पण थोडे केले होते. आणि एकदा छान असे लागले की मग खावं वाटतं. नंतर हे शेवटचं आहे तर मग मम्मी करायला लागले होते. शेवटी भजी असं पप्पा म्हणले असं विकतची मिरची भजी कसं असते तसं करा, पण आम्हाला काही जमलेच नाही. ते एकदम चुपकू चुपकू असे झालेत बघा मिरची भजे, पण टेस्टी झाले होते. आणि हे हा छोटूसा एक छान.